नमस्कार, मी प्राध्यापक रविंद्र मयुरे. आपण वीस स्किलबद्दल माहिती घेतोय. त्या वीस स्किलमुळं तुमच्या मुलांचं तसंच तुमचं देखील भविष्य बदलू शकतं. आजचं जे आपलं स्किल आहे ते आहे Self Discipline. आता Self Discipline म्हणजे स्वयंशिस्त आपण त्याला असं म्हणतो. आपल्या ॲक्शनवरती आणि आपल्या स्वभावावरती आपण जर कंट्रोल केलं आणि त्याला नियमामध्ये आणून जर आपण प्रयत्न करायला सुरुवात केली तर आपण सेल्फ डिसिप्लिनमध्ये येतो आणि सेल्फ डिसिप्लिनमध्ये आल्यानंतर आपल्याला त्याचे खूप फायदे मिळतात. आता काय होतं आयुष्यामध्ये, प्रत्येकाला कळतं की आपण जर सेल्फ डिसिप्लिनमध्ये जर वागलो तर त्याचे फायदे आहेत, पण सेल्फ डिसिप्लिनमध्ये आपल्याला वागता येत नाही. कारण सेल्फ डिसिप्लिनमध्ये वागायचं म्हणजे हे दुसऱ्यांवरती आपण अवलंबून राहत नाही, हे आपल्याला स्वतःच्या मनाने आणि आपल्या मेंदूचा उपयोग करून आपल्याला ही गोष्ट करावी लागते. जर आपल्याला वाटत असेल की आपण सेल्फ डिसिप्लिनमध्ये आलो पाहिजे तर कशा पद्धतीने आपल्याला येता येईल? कारण मी तुम्हाला सांगितलंय सेल्फ डिसिप्लिनचे खूप फायदे आहेत. सेल्फ डिसिप्लिनमुळे आपली हेल्थ चांगली होते, सेल्फ डिसिप्लिनमुळे आपलं फायनान्स चांगलं होतं, सेल्फ डिसिप्लिनमुळे आपण कामाची जी कार्यक्षमता आहे आपली ती वाढते, समाजामध्ये आपला मान सन्मान वाढतो. एवढे काही अगणित फायदे या सेल्फ डिसिप्लिनमुळे होतात. मग एखाद्याला जर वाटत असेल की सेल्फ डिसिप्लिनमध्ये आपण यायला पाहिजे तर त्यासाठी काय करायला पाहिजे? काही ठराविक मुद्दे, त्याचा जर आपण अवलंब आपल्या कृतीमधून आणि स्वभावामधून जर केला तर निश्चितपणे आपण सेल्फ डिसिप्लिनमध्ये येऊ शकतो. सर्वात महत्त्वाचं पहिला पॉइंट, सेट your goals. आधी तुमचं गोल ठरवा. नुसतं ठरवून चालणार नाही, तुम्हाला ते एका वहीवर किंवा डायरीवर लिहावं लागेल. आणि तुम्ही जे काही ध्येय ठरवतात ते स्मार्ट असायला पाहिजे. SMART, S M A R T. S म्हणजे स्पेसिफिक पाहिजे स्मार्ट मधलं, नंतर यम, यम म्हणजे मेजरेबल पाहिजे, मर्यादित पाहिजे. नंतर ए, ए म्हणजे अचिव्हेबल पाहिजे, ते आपल्या कार्यक्षमतेनुसार ते आपल्याला अचीव्ह करता आलं पाहिजे, आपल्याला आपल्या मर्यादा कळाल्या पाहिजे. त्याच्यानंतर आर, आर म्हणजे रिलेव्हंट, म्हणजे ते संबंधित पाहिजे. आपण जे काही करणार आहोत, जे काही आपलं कार्यक्षेत्र आहे, आपल्याला जी गोष्ट करायची त्याच्याशी संबंधित असलं पाहिजे. आणि टी, टी म्हणजे टाइम बाउंड, म्हणजे मर्यादित वेळेमध्ये ते आपण प्राप्त करायला पाहिजे. असं जर स्मार्टमध्ये तुम्ही तुमचं गोल जर बसवलं तर निश्चितपणे ते तुम्हाला प्राप्त करता येईल. म्हणून सेल्फ डिसिप्लिन मधला आपला पहिला पॉइंट आहे सेट your goal. पण ते कसं असायला पाहिजे? SMART, S M A R T. S म्हणजे स्पेसिफिक, एम म्हणजे मेजरेबल, ए म्हणजे अचिव्हेबल, आर म्हणजे रिलेव्हंट आणि टी म्हणजे टाइम बाउंड. असं जर ते तुमचं गोल असेल तर निश्चितपणे तुम्ही ते मिळवू शकता. नंतर दुसरा मुद्दा, क्रिएट अ प्लॅन. तुम्ही प्लॅन तयार करा की तुम्ही तुमचं एकदा ध्येय ठरवलं तर तुम्हाला कोणत्या प्लॅननी तिथपर्यंत जायचं आहे. बरेचसे लोक असं म्हणतात की तुमच्याकडे प्लॅन असायला पाहिजे, A plan, B plan, C plan, तो जर पूर्ण झाला नाही तर डी प्लॅन, तो नाही झाला तर ई प्लॅन, नंतर एफ प्लॅन. पण माझं असं वैयक्तिक मत आहे, जेव्हा तुमच्याकडे असे खूप प्लॅन असतात ना तर तुमचा कोणताही प्लॅन यशस्वी होत नाही. माझं तर वैयक्तिक असं मत आहे की तुमच्याकडे एकच प्लॅन पाहिजे आणि तो प्रॉपर तुम्ही तयार केला पाहिजे, कारण तुमच्या स्वतःबद्दलचा अभ्यास तुम्हाला चांगल्या प्रकारे असतो आणि आपल्याबद्दल आपल्याला आपल्या मर्यादा माहीत असतात. आपण कोणतं काम कोणत्या वेळेस कशा प्रकारे करू शकतो याची आपल्याला आयडिया असते. त्या अनुषंगाने आपण आपल्या बुद्धीने आपल्याला पटेल असा प्लॅन तयार करायला पाहिजे. आता समजा मी जिमला जातो तर जिममध्ये ज्यावेळेस मी युट्यूबवरती बघतो तर बरेचसे प्लॅन आहेत वर्कआउटचे, पण मी जेव्हा सगळ्यांचे वर्कआउट प्लॅन पाहतो तर मी अजून कन्फ्यूज होतो, अजून कन्फ्युजन माझं वाढतं की नेमकं मी काय करायला पाहिजे. पण ज्यावेळेस मी शांत बसतो आणि माझ्या कार्यक्षमतेचा मी विचार करतो की मी किती चांगल्या प्रकारे एक्सरसाइज करू शकतो, मी किती वेळ एक्सरसाइजला देऊ शकतो, मी कोणत्या वेळेस एक्सरसाइजला जाऊ शकतो, माझ्यामध्ये वेट उचलण्याची क्षमता किती आहे, कशा प्रकारे मी माझा डाएट घेऊ शकतो, याचा पूर्ण जेव्हा मी अभ्यास केला तेव्हा स्वतःचा प्लॅन मी स्वतः तयार करू शकलो. हे कोणत्याही बाबतीत होतं, कोणत्याही प्रकारचं क्षेत्र असू द्या, त्याचा स्वतःबद्दलचा अभ्यास आपल्याला असतो. म्हणून बाकीच्यांचे प्लॅन पाहिल्यापेक्षा स्वतःच्या मर्यादा समजून घ्या आणि त्याच्यानुसार तुम्ही प्लॅन तयार करा, शंभर टक्के तुम्हाला त्याच्यामध्ये यश मिळेल. अशा प्रकारे तुम्ही तुमचा प्लॅन तयार करायला पाहिजे. तुमचं सेट गोल झालं, त्याच्यानंतर तुम्ही तुमचा प्लॅन तयार केला, त्याच्यानंतर तुम्ही डेली प्रॅक्टिस करायला पाहिजे. आता डेली प्रॅक्टिस कशी करणार तुम्ही? आता मी हे फक्त उदाहरणासाठी घेतलंय तुमच्याकडे जिमचं उदाहरण, की जिमचा मी एक प्लॅन तयार केलाय, त्यासाठी गोल ठरवलंय माझं की मला एक चांगल्या प्रकारे फिजिक फिटनेस करायचंय फिजिकली, आणि त्यासाठी माझा प्लॅन तयार आहे. पण डेली प्रॅक्टिस करणं म्हणजे मला रोज जिमला जाणं गरजेचं आहे. मी जर रोज जिमला जायला लागलो तर माझं जे काही गोल आहे, जे वजन मला उचलायचं आहे, त्यासाठी मी डेली प्रॅक्टिस करत करत तिथपर्यंत पोहोचणार आहे. म्हणून कोणतंही गोल ठरवल्यानंतर आणि त्याचा प्लॅन तयार केल्यानंतर त्याच्यासाठी प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. म्हणून तुम्ही कोणत्याही कार्यक्षेत्रामध्ये तुमचं स्पेसिफिक असं जर ध्येय ठरवलं असेल तर त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा पॉइंट जर कोणता ठरत असेल तर ते practice. Practice makes man perfect. ते उगाच म्हणलेलं नाहीये. कोणताही व्यक्ती त्याच्यामध्ये ती क्षमता जरी नसली पण तो करत राहिला कंटिन्युअसली तरी देखील तो त्यामध्ये यश मिळवू शकतो. म्हणून आपला तिसरा मुद्दा आहे की तुम्ही डेली प्रॅक्टिस करायला पाहिजे. त्याच्यानंतर रिमूव्ह टेम्पटेशन. आता रिमूव्ह टेम्पटेशन म्हणजे काय?
की तुम्हाला काही गोष्टींचा मोह होतो. ज्यावेळेस आपण एखादं आपलं ध्येय ठरवतो ना, त्यावेळेस बऱ्याचशा गोष्टी आपल्याला डिसअट्रॅक्ट करतात, त्यापासून आपल्याला वंचित करण्याचा प्रयत्न करतात. आता मी स्पेसिफिक उदाहरण घेतलेलं आहे समजा जिमचं. आता जिमला गेल्यानंतरच माझं फिजिकल फिटनेस चांगलं होणार आहे, पण बरेचशा अशा गोष्टी की माझा मी डाएटचा प्लॅन तयार केलेला आहे आणि त्याच्यामध्ये काय होतं माहितीये का, मग माझ्यासमोर मोह येतात, कुठेतरी पार्टी असती, मित्र फोन करतो, कोणाचा तरी वाढदिवस असतो, त्या ठिकाणी केक असतो आणि माझ्या प्लॅनमध्ये असतं की मी केक खायचा नाहीये, मला बाहेरच्या गोष्टी खायच्या नाहीये. तर या बऱ्याचशा गोष्टी मला काय करतात, त्यामध्ये माझ्या ध्येयापासून मला वंचित करण्याचा प्रयत्न करतात. त्यावेळेस तुम्हाला तो मोह टाळता आला पाहिजे. एकदा का तो मोह तुम्हाला टाळता आला तर तुम्ही तुमच्या ध्येयाकडे फार वेगाने वाटचाल करतात. मुद्दा लक्षात घ्या माझा, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण तुम्हाला मोह टाळता आला पाहिजे. थोडक्यात तुम्हाला नाही म्हणायला शिकायचं आहे, कारण आपण Self Discipline develop करतोय. त्यावेळेस बऱ्याच वेळेस आपल्याला असा प्रश्न पडतो की समोरच्याला आपण नाही कसं म्हणायचं, आणि नेमकं आपलं इथंच चुकतं. जर खरंच आपल्याला डिसिप्लिनमध्ये यायचं असेल तर कोणाला वाईट वाटेल. मी तुम्हाला जे उदाहरण देतोय आता जिमचं, मी कुठेतरी गेलो, केक खाल्लं तर माझ्या कॅलरीज वाढतात, माझ्यासाठी त्रासदायक आहे. मग समोरच्याला जर मी नाही म्हणलं तर त्याला वाईट वाटल, मग कसं नाही म्हणू. हा जो प्रकार आहे हा आपल्याला टाळता आला पाहिजे, तरच आपण सेल्फ डिसिप्लिनकडे योग्य रीतीने वाटचाल करू शकतो. अशा प्रकारे हे मोह टाळायला शिका. त्याच्यानंतर आपल्याला डेव्हलप न्यू हॅबिट्स म्हणजे नवीन सवयी देखील आपल्याला जोडता आल्या पाहिजे. समजा मी जे काही माझं ध्येय ठरवलेलं आहे त्याच्यासाठी जर मला एखादी नवीन सवय लावायची गरज पडत असेल तर ती मला लावता यायला पाहिजे. आता मी एक उदाहरणासाठी जे जिमचं उदाहरण घेतलंय, मला सांगण्यात आलं की तुम्हाला जर जिममध्ये चांगली प्रोग्रेस करायची असेल, चांगल्या प्रकारे तुम्हाला तुमचं फिजिक डेव्हलप करायचं असेल तर तुम्हाला चालण्याची सवय फार गरजेची आहे. रोज तुम्ही चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं चालायला पाहिजे. सुरुवातीला मला त्रास झाला, पण हळूहळू जेव्हा मी रोज ते करायला लागलो तर एकवीस दिवसानंतर मला ऑटोमॅटिक सवय लागली. सवय अशी लागली की आता चालल्याशिवाय मला जमत नाही. म्हणजे थोडक्यात मला काय सांगायचंय की तुमचं जे काही कार्यक्षेत्र आहे त्याच्यासाठी जर तुम्हाला एखादी नवीन सवय जोडण्याची गरज पडत असेल तर ती तुम्ही जोडून घ्या. आणि लक्षात घ्या, एकवीस दिवस जर आपण एखादी गोष्ट सातत्याने केली तर त्याच्यानंतर ती सवय होऊन जाते. म्हणून आपल्या कार्यक्षेत्रासाठी ज्या ज्या गोष्टी महत्वाच्या आहेत त्या जोडायला सुरुवात करा. त्याच्यानंतर ट्रॅक your behaviour, म्हणजे तुमचा जो स्वभाव आहे त्याच्यामध्ये काय काय चेंजेस होतात त्याच्यावरती लक्ष ठेवा. जेव्हा तुम्ही तुमच्या स्पेसिफिक गोलकडे जातायत तर त्यावेळेस तुमच्या स्वभावामध्ये बदल होणं साहजिक आहे, कारण तुम्ही Self Discipline अवलंबतायत. आणि ज्यावेळेस तुम्ही सेल्फ डिसिप्लिनच्या मार्गाने जातात त्यावेळेस ऑटोमॅटिक तुमच्या स्वभावामध्ये फरक पडत चालतो. तर त्याच्यावरचा ट्रॅक आपल्याकडे असायला पाहिजे की नेमकं आपण सुरुवातीला कसं वागत होतो, आता आपण कसं वागतोय आणि या वागण्याच्या बदलामुळे आपल्या दैनंदिन जीवनावरती काय त्याचे परिणाम पडतायत, मग ते चांगले आहेत का वाईट आहे याचं देखील तुम्हाला अनालिसिस करता आलं पाहिजे. आणि त्या ठिकाणी जर ते चांगले परिणाम दिसत असतील तर टू बी कंटिन्यू, शंभर टक्के तुम्ही योग्य मार्गाने जात आहात याचं तुम्ही खात्री बाळगा. आणि शेवटचा मुद्दा म्हणजे इम्प्रूव्ह your focus, की तुम्हाला हा जो सगळा प्लॅन मी सांगितलाय, तुमचं गोल सेट करायचं आहे, तुमचा क्रिएट प्लॅन तयार करायचा आहे, त्याची प्रॅक्टिस करायची आहे, मोहापासून तुम्हाला दूर राहायचंय, नवीन सवयी तुम्हाला अंगीकारायच्या आहेत, त्याच्यानंतर तुमच्या स्वभावामध्ये जो काही फरक पडतोय त्याचा ट्रॅक तुम्हाला ठेवायचा आहे आणि या सगळं मिळवण्यासाठी तुमचं फोकस असणं फार गरजेचं आहे. आणि एखाद्या गोष्टीवर फोकस करण्यासाठी तुमचं मन शांत असणं गरजेचं आहे. आणि मन शांत केव्हा होईल? तुम्हाला रोज सकाळी उठून मेडिटेशन करावं लागेल, त्यामुळे तुमची एकाग्रता वाढेल आणि तुम्ही या सगळ्या गोष्टी चांगल्या प्रकारे करू शकाल. अशा प्रकारे मी सांगितलेल्या मुद्द्यांचा जर तुम्ही उपयोग तुमच्या आयुष्यामध्ये केला तर निश्चित तुम्हाला मी खात्री देतो की तुम्ही Self Discipline हा जे हे जे स्किल आहे हे तुमच्याकडे येईल आणि त्याचा फायदा असा होईल की तुमची हेल्थ चांगली होईल. तुम्ही कोणत्याही कार्यक्षेत्रात जा पण तरी देखील तिथं तुमचा परिणाम तुम्हाला दिसून येईल, तुमची हेल्थ चांगली होईल, तुमचं फायनान्स चांगलं होईल, तुमची प्रोडक्टिव्हिटी वाढेल, तुम्ही चांगल्या प्रकारे काम करू शकाल, समाजामध्ये तुम्हाला मान सन्मान मिळेल. जे काही दहावी बारावीचे विद्यार्थी असतील त्यांनी देखील या सूत्रामध्ये जर कोणती गोष्ट बसवली तरी देखील त्यांना त्यामध्ये यश मिळेल. अशा प्रकारे तुम्ही या स्किलचा उपयोग करून तुमचं आयुष्य बदलू शकता. धन्यवाद.